हं?
काज काय घालतो?
काज ह्याच्यात घालतात. होय, आणि अशी फोडून अशी उचलतात.
हं.
पण ह्या कसा आहे, जेव्हा फिट करतात ना काज,
हं.
ह्यो डल खाता, त्यांका जमना म्हणजे डल खाता. मी पण बघितलंय ना, ह्यो डल खाता जरा, ह्यो डल खाता नाही, कारण आपण जेव्हा अशी दाबताव काच ना तेव्हा तो डल खाता नाही, म्हणजे तशी फिट राहावं होय.
हं. नाही नाही, पण मी काय म्हणतो, त्याला स्क्रू ड्रायव्हर होय.
स्क्रू ड्रायव्हर हो ना.
हे दोन स्क्रू टाईट करू, दोन स्क्रू टाईट करू, ह्याच्यात काय नाही.
हम्म?
हे दोन स्क्रू आहेत ना, ते टाईट करू.
हम्म? अच्छा, जागो स्क्रू ड्रायव्हर. मंडळी नमस्कार. आता मी ती काच फोडतात ना ती मशीन घेऊन येले, तर ती मागेच आणणार होते, तुमका व्हिडिओ जी दाखवली ती, तर टाईम नव्हतो, तर आता टाईम भेटलो तर ती मशीन घेऊन येले. आणि ती मशीन जरा जो मधचो जो नट आहे ना तो लूज झालो हा, त्याच्यामुळे तो डल खाता. जेव्हा आपण काच त्यात टाकतो दाबताव तेव्हा लूज असल्यामुळे पूर्ण आतली ती बॉडी हलता, त्याच्यामुळे काच फिट बसत नाही आणि ती ओपन होत नाही नंतर. तर त्याच्यासाठी आता मी काच घेऊन येले बाबांका दाखवूसाठी की कशा प्रकारे ती काच बसत नाही, कारण तो आमका नट आवळूचो घट करूचो. हम्म, हम्म. आणि बऱ्याच वेळा त्या मशीनवरती काम केलेला, कशा प्रकारे या मशीनवरती काच फोडली जाता. तर आता मी काजीच शोधतोय आणि सगळे माझ्या पाठीमागे हे जून कोवळे काजी दिसतात, तर माका हे जून काजी आणि साईज आहे ती जरा लहान हा, मोठी नाही. तर आपण आता काढूया. काठी घेतलंय पण आधी काजी काढून घेऊया. लांब रो लांब रो लांब रो लांब रो, काठी बसत पाठी पाठी रो. काठी लय मोठी झाली.
लयच रे मोठी झाली.
ते फोडलेले होते म्हणून जरा ती डीग लागलो सगळं. इथे इथे या हत.
येतच नाही.
मच्चो हलता असं वाटतं बाबा नु.
तू तूच म्हणते मी मस्त हलता कसं.
हं? का
फिरत
मच्छो बघा ना, ह्यो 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 एकदा आतमध्ये पकड टाकून ताता पकड
पकड काय पकड टाकून काय
पकड टाकून वरण असे फिरू गावली तर
मग मग तयार होता मग घालता हे घालते काजी फोडूचा
काय काजी फोडूचा. तू येतं की का मग?
बघूया तरी कशी काय करत ते. पडला.
म्हणजे मशीन जरा ह्या करू डल खाता डल.
काय आणलं फोडू?
काजी काय करून दिलंस ता बघ, काय दिलंस ता ह्या बघ काय करून दिलंस, डल दिलंस, वापरूकच नाही त्यांनी.
काढला आंगडे त्याला आंगडे त्याला ना लावतो नको ते मला त्या नको पकड काय करतो.
आता कर. झोपण्याच्या वर करीन त्या ह्याच्यावर ठेव ना त्या ह्याच्यावर.
वरती एक तुम तुमका ह्या हो ना आवळू
मग आधी पाणी फिरवते फिरवते बघूया
कसं फिरू तर साईडला एक नट आहे ना त्याच्यामुळे फिरू गावणार ना.
हा मग
थांबा जरा थांबा लावते. हा हम्म, आता बघा
कोपऱ्याची बघ टरपाला टाकून भाजावर गेलो. म्हणजे काय त्या पडीत दिसता असत पाहिजे. परत त्याचा एकव झाड नाही. पण दोन कुडू भात पेरणारो कोपरो नुसत्या टरपालाने
असं वर कसं कसं डाव
परत ती सगळी टरपाला असती. अर्धा.
ही कशी बारकी काज आहे ना हो, मग एवढी एवढी गेज घेत नाही. हे कशी मोठी काज असते ना तर लगेच हे आता कसे येतात बघा पटापट.
अरे अरे.
हो हे बघ अशी काज घालायची.
आणि आणि काय करायचा?
हम्म ह्या ना ह्या ह्या हय लावायचा असा आणि ह्यो नरा तो ब्रेक करायचो, तोडायचो बघ असो, समजला.
लावायचा. हा हा. हम्म.
त्याच्यानंतर ही अशी उचलायची, परत असा उचलायचा, असा पाठी घ्यायचा, या आकडे वाढायचा, असा फिरवायचा, खाली ठेवायचा आणि ह्या काच बाहेर पडले.
उचलायची. हा. अरे बाबा.
समजला.
माझा एकदा हात बसलो का बरोबर दाखवूया.
हा हा.
फडको घ्यायचो, हातात ग्लव असतं पण आमच्याकडे आता नाही आहे.
हम्म.
असं काढलं हा
मग आपण खरं ड्रायव्हर नाही परिवार आहे.
समजला.
आता तो फुसायचो आणि खायचो.
हा
अकडी दे एक बघू दे.
तो असं फुसायचो तर लगेच ठेवायचं नाही.
आणि खायचो नाही अरे टाकायचं थोडं पटकन, दुसरा कोणतरी घ्यायचा.
होय होय लगेच ठेवायचं. आता तो तुटलो माझ्या हाताना.
माका दे चल एडिटिंग करा.
मग खाली तर बघ.
परत एकदा दाखवते ना तुका. आता अक्की काढूची आपल्याक. माझा अजून हात बसलो नाही, जोपर्यंत अक्की येत नाही
हो तोपर्यंत तोपर्यंत काळजी आलीच राहू दे पडला.
मम्मी मेलो.
तोपर्यंत काजी आणत राहू. हे बघ
हम्म
परत असं बसवायचं त्याच्यात.
तो खाता बंद करायचा.
हा
बघलं, असं बसवलं फिट.
हम्म
ह्या असा ठेवायचा, या टॉक आहे धार आहे या टॉकाक.
हम्म
हे बघ ह्यो नर असो ब्रेक करायचो केलं.
हम्म.
हा परत मागे घ्यायचा, असा उचलायचा, या असा ठेवायचा आणि ही काज अशी परत अशी मागे घ्यायची किंवा पडली. त्याच्यानंतर ही अशी घ्यायची.
हा, तिची उघडायची.
आणि काय ते
ते माका येत नाही पण आता दाखवते का आमची ही कामा नाही,
येत नाही पण आपला दाखवता नाही.
ते का नाही घालते का?
आमका फक्त खाऊ घेता. ही बघ मी ही
हा केली केली.
हा
हायना खोलत होत, ही काच हायना खाल्ला खोलूची या ताच म्हणत माझे काच तुटता कशी या.
हो
ही बघ
नाही इलो अक्को गर.
हा आता अकडी दे.
अक्को घर बघला.
आता तो माझो.
गाडीवर येतो ठेवा ना.
आता ह्या करताना मधल्या ह्याच्यात घ्यायचा.
होय होय केले.
हा काय नाही तुका येता.
हा
ए सीधा सोप्या बघ. असा केलंस, पाटी घेतलंस, पडलो का हायना त्याका खोलायचो.
हम्म. हम्म. <laughs>
मी पाटणा खोलत होत का. हे बघ
केले ते.
बघलं त्या
हम्म.
बघलं
आंबे कापू बरे येतात ते आंबे.
वाव.
बघलं कसे येतात अक्की आता. अरे एकदा माझा हात बसलो
कापू मोठा येतात ना.
त्यामुळे काक सुरुवात करायला.
सगळे खा.
दत्त म्हणता मी कॅमेरा धरलंय, मग माका काहीतरी खाऊ गोया, त्याका भूक लागली आहे. पाड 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 पाड.
मी आंबे पडतो.
हा काय पाडतं चोर?
चोर हा चोर.
हम्म हम्म थंय आंबो हा.
लागत नाही त्याला, मी काय करायचं?
अरे काठी आणत होते सीताफळ कोण बघितले तर सगळे नंबर वाढले, जास्त आले. एक सीताफळ दोन तीनच, पण नंबर तकडे सात आठ झाले. मग आता काढताना विचार करूच लागतो, फक्त दत्त्यासाठी काढणार होतं. कॅमेरा धरलंस म्हणून तुका फक्त सीताफळ काढून द्यायची. धर नको हा, जा घराक, जा घराक.
चल जा, माका नको. जातच नाही मी, काय तर दे. माका याला का जायचं?
धर वा वडापाव देणार बघ, लगेच इलो वडापाव देणार होता.
द्यायचो. हा, द्यायचो कान पटतो.
धर
दे दे.
हळू वर पण कपडा युट्यूब. अरे पिळवट
कोयती लाव, कोयती कोयती
पिळवट वाय.
पिवट काठी सोडून देता रे.
अरे गा काय ह्या झाली.
घट्ट घट्ट आणि फटाफट. हड खय पडलं ती.
फुकट गेला.
चांगला आहे.
आता पिकताना थोडीच आता. शांत आण जा, जा आण जा सीताफळ.
काय?
खडे पडत
माझ्याकडेच वरतले.
ढकल पिकला ना माझ्या तोंडात. कोणाचे कसे हे बघा दत्त्या त्याच्यात थंय जातो थंय मध्ये हटे हाय रे भाई.
येऊन दे की हय येतले वड कपडा.
हा मध्ये गॅप मध्ये जायचे. हा
हड बेला कोण फोडलं मी कट.
ता काढता ताबो ताबो.
हात पोचत नाही वर.
अरे कोरताला मियाला टेबल घे.
वय
टेबल घे टेबल.
एका.
का?
काका पत्रिका देऊ गेली आहेत, दाखवा.
ही खयची पत्रिका?
या मुलाकडे संध्याकाळी पाठवायला.
पत्रिका छान छापला सो.
माझे विद्यार्थी आहेत ना, कोण कोण कलाकारच असतात ते.
कोण? हं. अजून एक आहे संजय रासम यांचे ते आवाज आणि नाही नाही
वायर वायरमन काय
आबांचो इथलो इथलो
संजय मधलं नाव काय?
संजय रासमक पुतली पत्रिका.
हे सगळे आहेत दिलेले आहेत का?
हं, वाट
हो हो, संजय संजयचं मधलं नाव काय?
धाकू आहे ना, संजय धाकू ना?
ते ते हे काय ते वायरमन नाही ना तो?
नाही नाही ते नाही, श संजय विष्णू.
संजय विष्णू.
हां हां,
हां,
वाडीत वाटूचे आहेत काय?
जरा तुम्ही जरा पोस्ट कराल ना,
हे नावं लिहिली आहेत त्यांना,
हां
तुम्ही जरा पोस्ट कराल ना.
नावं लिहिली त्यांना.
होय करता. ए जा सीताफळ काढ जा रवलेली.
रामफळ रामफळ
पिकली आहेत ना?
नाही काढल्यावर विकतात ती.
असं नाही, आणि पिकली कच्ची हत,
त्यांना पाठवा, डिलिव्हरी काय त्यांना या.
कच्ची आहेत
कच्ची असेल तर तांदळात ठेव, आता भातात.
एकवीस तारखेला मूर्त आहे.
काय सांगलं लक्ष दिला.
होय होय, मुंबईतल्यांना पाठवा व्हॉट्सअपवरती सगळ्यांना.
हं, चालेल चालेल. हं.
आणि कोण चुकलं काय?
बरोबर आहे.
अजून कोण?
हर हरग्या लावायचा.
पत्रिका तुम्हाला दिली आहे, इथल्यांना शक्य होईल की नाही मला माहीत नाही, पण मग तुमच्या मुंबईत नातलं काय ना त्यांना व्हॉट्सअपवर टाका.
चालेल.
हां, सगळ्यांनी या.
कधी आता? एकवीस.
एकवीस तारीख.
एकवीस एप्रिल रविवार, रविवार वार रविवार आहे. म्हणजे कसं काय एकवीसला एप्रिलचा
त्या एकवीस ना दत्त्या जा लग्नात.
येऊ मी, सगळ्यांनी या.
पाणी वगैरे काही नको म्हणून.
काय नाही, घर जाऊ नको.
गायकवाड दिला, गायकवाड.
हा दिली, गायकवाड सरांनी दिली.
चला.
तो का आमचा व्हिडिओ करतोस का?
हो.
कर कर.
तू घेऊन जा आणि परत.
तर आमचं सीताफळ हे पाडला, वरना ढकलला, टिकलेला, खाली पडल्यावर फुटला. खय पसरला बाकीचा?
पडला पडला.
हम्म बाकीचा खय गेला?
काय दिसा का नको?
वाटल्याला पिकला रे खाईन लंगला. हा बघ अकडे उडावला आता. काय बघ झाला डब्यावर ना.
ए या बघ.
खडे अजून उडावला. ता बघा थया याक तुझ्यामुळे फुटला. आता वडापाव खाऊ जाऊ तो लागतो लो. हे बघ मारीन धरून. त्याचा आज नशीबच खराब हा. मग सीताफळ काढत होता, दोन काढला आणि तिसरा काढता काढताना वरना पडला आणि त्याच नेमक्या पिक्या होता आणि पडला तर फुटला, आता पसारला, खय खय गेला उडावला. तर म्हणता आता मग वडापाव, आणि वडापावसाठी आम्ही कोट्यावरती लाव, तो कोट्यावरती आज श्यामा नाहीच. <laughs> तर त्यांना काहीतरी थंड आणि काय घेतलंस, कुरकुरा काय काय घेतलं ना.
भरपूर.
तर असं होतं मित्रांनो आजचा व्हिडिओ. व्हिडिओ कसं वाटलं कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ नक्की लाईक करा. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओ, तोपर्यंत टाटा आणि बाय बाय.